आज आपण बघणार आहोत गणपतीसाठी खास panchakhadya, panchakhadya modak, Panchamrut आणि khirapat. हे सगळे पदार्थ ना गणपतीत प्रसादासाठी किंवा नैवेद्यासाठी करतात. तर सुरुवात करूया. सगळ्यात आधी बघूयात panchakhadya. panchakhadya म्हणजे ख पासून सुरू होणाऱ्या पदार्थांपासून केलेलं खाद्य. कुठलेही पाच पदार्थ ख पासून सुरू होणारी घ्यायची आणि त्यापासून panchakhadya बनवायचं. सगळ्यात आधी मी थोडंसं सुकं खोबरं घेते. सुकं खोबरं ड्राय रोस्टच करायचं आहे आणि हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅस हा बारीकच ठेवायचा आहे, कारण गॅस जर वाढवला तर पटकन खोबरं हे करपेल, व्यवस्थित भाजलं जाणार नाही. बारीक गॅसवरती अगदी स्लाइट सोनेरी कलर आला पाहिजे. हे बघा, खोबऱ्याला आता छान रंग यायला सुरुवात झाली. गॅस आता मी बंद करते. हे खोबरं आता मी काढून घेतलेलं आहे. खोबरं बघा अगदी व्यवस्थित भाजलेलं आहे सोनेरी रंगाचं आणि थंड सुद्धा झालेलं आहे. तर यात घालायचे खडी साखरेची पावडर. खडी साखर नसेल तर सा-, साधी साखर मिक्सरला वाटून किंवा पिठी साखर घातली तरीही चालते. त्यानंतर ही साखर आधी मिसळून घ्यायची या खोबऱ्यात. यानंतर आपण यात घालणार आहोत भाजलेले खसखस. आता हे सगळे साहित्य ना आपण आपल्या आवडीनुसार हे कमी जास्त हे करू शकतो. त्यानंतर किसमिसचे बारीक काप केलेले आहेत मी, ते यात घालते. त्यानंतर यात घालायचे आहेत ओले खजूर आहेत. खजूरचे पण मी असे काप करून घेतलेत, थोडेसे जास्तच घेतलेत मी खजूर. आणि हे सगळं मिसळून घ्यायचंय. अशा प्रकारे आपलं गणपतीसाठी panchakhadya हे तयार. या पंचखाद्यामध्ये आपण खवाही घालू शकतो किंवा खारकाचे तुकडेही घालू शकतो. आपल्या आवडीनुसार हे आपण पदार्थ हे ॲडजस्ट करायचे. तर दुसरं बघूयात panchakhadya modak. panchakhadya modak ही करायला फार सोपे आहेत. panchakhadya कसं करायचं ते आता आपण बघितलंच आहे. तेच मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि एकदम बारीक पेस्ट करायची. बघू शकता एकदम बारीक पेस्ट झालेली आहे. सुक्या खोबऱ्याचं तेल छान सुटलेलं आहे आणि खजुरामुळे चांगली बाइंडिंग सुद्धा आलेली आहे. त्यामुळे मोदक हे इझिली होतात याचे. जर बाइंडिंग जर येत नसेल ना तर आपण यामध्ये खवा सुद्धा घालून मिक्सरला फिरवू शकतो, त्याने सुद्धा मोदक छान होतात. आता मी हे थोडंसं हाताने मिक्स करून घेते. आणि हा माझ्याकडे छोट्या मोदकांचा साचा आहे, त्यात मी भरून मोदक सगळे करून घेते. ह्यात भरताना असं थोडं दाबून दाबूनच भरायचं, म्हणजे, अ, मोदकाच्या सगळ्या एजेस ज्या शिरा आहेत त्या व्यवस्थित उठून दिसतात.
हे बघा, अशा प्रकारे panchakhadya modak होतात. सगळे मोदक मी असेच करून घेते. आता या साच्याला ना सुरुवातीला तूप किंवा काही ग्रीसिंग वगैरे करायची गरज नाही, कारण या पंचखाद्यातल्याच खोबऱ्याला बऱ्यापैकी तेल सुटलेलं आहे, त्यामुळे अगदी इझिली हे मोदक होतात आणि त्याला चांगली शाईन सुद्धा येते. अशा प्रकारे आपले panchakhadya modak सुद्धा तयार आहेत. अगदी झटपट होतात. आता पुढे बघूयात Panchamrut. Panchamrut सुद्धा करायला अगदी सोपं आहे आणि एकदम अचूक प्रमाण आहे. आधी पंचामृताचे पाच अमृत कुठले आहेत ते आधी बघूयात. मध, तूप, साखर, दही आणि दूध. आता Panchamrut करताना प्रमाण कसं घ्यायचं ते आधी सांगते. तर सगळ्यात आधी एक चमचा मध घ्यायचा. जितकाही मध घेणार त्याच्या दुप्पट तूप घ्यायचं, तुपाच्या दुप्पट साखर, साखरेच्या दुप्पट दही आणि दह्याच्या दुप्पट दूध आणि वरती एक तुळशीचं पान. तर इथे मी एक चमचा मध घेते आधी आणि मेजरमेंटसाठी चमचा हा एकच घ्यायचा आहे, म्हणजे Panchamrut हे अगदी अचूक होतं. तर एक चमचा मधासाठी मी दोन चमचे तूप घेते. आता तुपाच्या दुप्पट साखर घ्यायची, म्हणजे चार चमचे मी इथे साखर घेतली. थोडं मिक्स करून घेते सगळं. आता जितकी साखर असेल त्याच्या दुप्पट दही घ्यायचे. इथे मी आठ चमचे दही घेतलं आणि दह्याच्या दुप्पट दूध. सगळं आता मिक्स करून घ्यायचंय आणि सगळ्यात शेवटी वरती तुळशीचं पान ठेवायचंय. अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने आणि अचूक प्रमाणात आपलं Panchamrut तयार आहे. पुढे बघूयात khirapat. खिरापतही करायला अगदी सोपी आहे आणि अगदी दोन साहित्यातच होते. तर यासाठी थोडंसं मी सुकं खोबरं घेतलंय. हे सुद्धा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचंय आपल्याला. गॅस ही लो टू मीडियमच ठेवायची आहे.
हे बघा, खोबरं सुद्धा आपलं हलक्या सोनेरी रंगावर भाजून झालेलं आहे. आता हे मी बाजूला काढून घेते. आता यामध्ये मी घालते आवडीप्रमाणे खडी साखरेची पावडर. साधी साखरेची पावडर किंवा पिठी साखर तेही आपण घालू शकतो. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हवं असेल तर यामध्ये खसखस किंवा ड्रायफ्रूटचे तुकडे हेही आपण घालू शकतो. अशा प्रकारे आपली साधी, सोपी आणि सरळ khirapat ही तयार आहे. आज आपण बघितलेल्या सगळ्याच रेसिपीज एकदम साध्या, सोप्या आणि सरळ आहेत. या गणेशोत्सवाला नक्की करून बघा आणि कशा झाल्या त्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. रेसिपीज आवडल्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you so much for watching.
पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीजसोबत.